तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू, माऊली तूच तू सुख करता.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
समर्पणाने शरण जाता, तूच तारिसी गजानना.
दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री गजानना. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री गजानना. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
त्या शेठ गिरधारी लालकडे 6 लाख रुपये घ्यायचे मले.
तीर्थप्रसाद घ्या आणि मग जा.
मले फालतू गोष्टीवर विश्वासच नाही. असं असं पोथी पारायण करून संकट दूर होते का?
हो अरुण शेठ, राजीव, धंदा व्यवसायात तेजी मंदी चालते ना, काय ले तीर्थप्रसादाचा आवेर करता?
बस बस, तुझं हे तत्वज्ञान मला नाही ऐकायचं.
गण गण गणात बोते.
मुझे आज पेमेंट चाहिए यानी चाहिए.
तुम चाहे जो बोल लो, पर पैसा चाहिए तो रुकना ही पड़ेगा.
अरे ओ गिरधारी लाल.
आई माऊली.
महाराज.
रामकृष्ण हरी. गुळाविण गोडी फुलाविण वास, न दिसे सायास केला जरी, तैसा विश्वे जाण विश्वात्मा पाहिजे, अलक्ष सहजे एरवी तो. गण गण गणात भूते. गुळा वाचून गोडी, फुला वाचून वास, प्रयत्न केला तरी बी दिसणार नाही. परमात्म्या वाचून हे विश्व कसं असन? विश्वात्मा कणा कणात आहे राजे हो, पण तो दिसत नाही. सूर्याचं रूप दिसत नाही, पण त्याच्या किरणांचा प्रकाश सर्वत्र प्रचिती देते.
लेकरा, जो श्रद्धेनं समर्पणानं आमची भक्ती करतो तिथं आम्ही असतो ना. वारा दिसत नाही पण वाहते, तसा आम्ही दिसत नाही पण असतो. गण गण गणात बोते शुभम भवतु. कोणाला शोधून राहिली पोरी?
आत्ता इथे महाराज होते ना?
आहेत आणि राहणार. बघण्याची दृष्टी हवी ना तशी. सद्गुरू सगुण रूपात साकार होते.
तुम्ही?
वासुदेव हाव ना म्या, वारकरी आहे ना. जाता जाता तुझ्या घरासमोर थांबलो. झालं का पारायण?
हा?
पोथी वाचत होती ना तू? म्या बाहेरून आवाज ऐकला ना.
थांबा, मी तीर्थप्रसाद आणते.
रामकृष्ण हरी.
एक इच्छा होती.
बोल ना पोरी.
जेवण तयार आहे, तुम्ही आत या, मी तुम्हाला जेवायला वाढते. अतिथी देवो भव. मले तर तुमच्या रूपात gajananmaharajच दिसायला लागले आहेत. या बसा.
रामकृष्ण हरी. आमचं जेवण दुपारच्या आले, अरुणराव आली की मग होईन ना.
हे भेटलेत तुम्हाला? लई त्रासात आहे अरुण.
धंद्यात उतार चढाव राहतेत ना. आताच कायले होते माय.
मी नाही होत हताश, मले पूर्ण खात्री आहे माऊली gajanan maharaj माये संकट निवारण करतील.
बायकोच्या आणि आई माऊलीच्या पुण्याईत मोठी शक्ती राहते ना, पण पुरुष माणसाले ते समजत नाही.
म्हणजे?
चिंता कायले करते माय? आगीवर तर कडवल्याशिवाय लोण्याचं तूप होत नाही आणि कसाले लागल्या बिगर सोनं चमकत नाही. मातीच्या गोळ्याले कुंभाराच्या थपडा खात खात चाकावर तर फिरा लागते, तवा मडका आकार घेते का नाही? तसं अनुभवाच्या थपडा खाऊन माणूस शिकते. गण गण गणात बोते.
आता लई झालं गिरधारीलाल, आता माया सहन शक्तीचा अंत झाला. अरे अशानं धंदा होते का? रोलिंग साठी पैसा कुठून आणू?
अरे पगला गया क्या अरुण? गिरेबान काय को पकड़ रहा है?
कारण मले आता थांबता येणार नाही.
अरे पर मेरे पास पैसा आएगा तो दूंगा ना, पैसा ही नहीं अभी मेरे पास. काल एक पार्टी मला पेमेंट करणार होती, अजून पेमेंट आलं नाही. तमाशा कशाला करते?
मुझे पता नहीं, मुझे पैसा चाहिए.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रस्त्यावर कायले भांडता राजेव? अरुण भाऊ, सभ्य माणसाले शोभते काय? गिरधारीलाल भाऊ, जा तुम्ही जा.
ए भाऊ, अरे कोण आहे तू? तू तो गळ्यातच पडून राहिला भाऊ. आमच्यामध्ये काले पडते तू? धंद्यातलं तुले काही समजते का? अरे 6 लाख रुपये घ्यायचे मले त्याच्याकडून. 6. आज मले 4 लाख रुपये मिळालाच पाहिजे. हो.
अरुण भाऊ सभ्य माणूस आहे ना गिरधारीलाल.
मले पैसा हवा. अरे तू मध्ये कायले पडून राहिला? तू हा संबंध काय? हा, अरे इथे इथे मा धंद्याचा लॉस होऊन राहिला, माझ्या डोक्याचा नुसता इस्फोट होऊन राहिला. बाप्पा, तू आपला झेंडा घेऊन जा ना आपल्या वाटेनं. कायले माया मागे लागून राहिला? जाऊ दे, मीच जातो आपल्या वाटेनं. पोटा सांगून आला हे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संकटात दुःखात स्वतःच्या मनावरचा ताबा घालून बसते ना माणूस. जसं का धरणाले छिद्र पडलं का पाणी भसा भसा व्हायला लागते. मार्गात येणारी घर, शेत, जनावर आपल्या प्रवाहात ओढत नेते. तसंच मनाचा आहे ना राजे हो. मनाचा बांध फुटला का मग माणूस सैरभैर होते ना. अविचारानं परिणामांची तमा न बाळगता माणूस वागायला लागते. अरुण स्वतः बी तसाच वागून राहिला ना. मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. जय जय रघुवीर समर्थ. राजे हो, एकदा का माणसाच्या मनावरचा ताबा सुटला का मग राक्षसी वृत्ती बळावते ना. रावणाचं काय झालं? अविचारानं वागल्यामुळं रावणाची लंका जळाली, राज्य गेलं, प्राण गेला. म्हणून म्हणाली सद्गुरूंच्या आशीर्वादाचा बांध हवा. सद्गुरू अशा संकट समयी संयमाचा, शांत राहण्याचा मार्ग दाखवते. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तू इथं? मगाशी तर तू मला तिथे भेटला होता.
शांत व्हा ना अरुण भाऊ.
का शांत हो? अरे मग आता डोकंच भन्नावून राहिलंय. हा, अरे का चेटूक वगैरे करत का तू? हा, का तुले पंख वगैरे आहे? क्षणात तिथं क्षणात तिथं.
अहो कायले चिडता, कायले आरडाओरडा करता?
आता तर या माणसानं माझा डोसकच फिरवला आहे. हा, आणि तू जवा पावा तवा गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, प्रसाद घ्या, तीर्थ घ्या, अंगारा लावा.
मग वाईट सांगते का तुझी बायको?
चुना लागला मले चुना.
आधी अंजनीला टोकलं, मग तुम्ही टोकलं. अरे मले महा काय झालं मले काही समजूनच नाही राहिलं. त्या गिरधारी लालनं स्पष्ट नाही म्हणून सांगितलं. का करावं काही समजत नाहीये. तिथे हा आडवा आला आणि आता तू आडवी आली.
शांत व्हा. अहो, ताप आहे तुमच्या अंगात.
राहू दे ताप, त्यापेक्षा मरूनच जातो.
काही बोलता. आज मला gajanan maharaj,
नावच काढू नको महाराजाचं. मोठी पारायण करते, व्रत करते, उपवास करते, का फायदा होते सांग ना मले.
आई माऊली आहे gajanan maharaj, संकट निवारण करतील.
हाय कुठे सांग ना मग. नुसती गणगण करत राहते. आज मले 4 लाखाची सक्त जरूरत आहे. देणार आहे का तुला तुला gajanan maharaj? रतनजी अग्रवाल आपल्या दारातून उभे राहिले तर काय करू मी सांग ना. आजवर कमवलेली प्रतिष्ठा धुळीत मिळेल. अहो कुठे आहे तू तो उघडा नागडा महाराज?
आधी आत चला बरं, अंग तापून राहिलाय तुमचं, चटका बसून राहिलाय. चला आत चला.
आधी यायले जायले सांग.
आपण संगती जेवण मग जातो म्या. जेवायला थांब सांगितलं ना अंजलीनं.
हो,
नाही भेटत जेवण तुले. निघा तुम्ही आता. जेवायले भेटते.
अहो चला बरं तुम्ही आत चला चला.
हॅलो, हाँ रतन जी, आज पेमेंट नहीं हो सकता, मैं क्या करूं, मेरा ही पेमेंट नहीं आया है. कधी होईल कधी होईल ते सांगता नाही येत. मला ना आता ताप चढतोय. मी थोड्या वेळाने तुम्हाला फोन करतो, थोड्या वेळाने करतो. हो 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 करतो करतो. आई आई ग,
घ्या तीर्थप्रसाद घ्या. गणगण गणात भूते,
मला नको तू ते तीर्थ आणि तू हा प्रसाद. आज माझ्या गळ्याला फास लागून राहिला. मार्केटमध्ये पैसे द्यायचे आहे. हे तीर्थप्रसाद का पैसे देणार आहे का? माझा विश्वासच नाही त्या तीर्थावर, त्या प्रसादावर, कशावरच विश्वास नाही.
गणगण गणात भूते. आता माझं ऐकावंच लागते, बायको आहे ना मी तुमची. पाणी समजून तीर्थ घ्या आणि शिरा समजून प्रसाद घ्या. मले खात्री आहे तुमच्या अंगातला ताप पण जाते आणि पैसा पण भेटते.
काय बोलून राहिली भैताडावानी?
भैताड म्हणा की काही म्हणा, घ्या तीर्थ घ्या.
नाही, मला नाही घ्यायचं,
तोंड उघडा आणि घ्या तीर्थ. गणगण गणात भूते. घ्या प्रसाद घ्या.
नको मले.
नाही घ्या घ्या घ्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
गिरधारीलाल, आलं का तुझा पेमेंट?
बाप्पा, 4 लाखाचं पेमेंट आलं, चमत्कारच झाला. आता आधी अरुणच्या अकाउंटमध्ये 4 लाख ट्रान्सफर करतो.
पहा बरं तीर्थाचा महिमा, घाम फुटला तुम्हाला आणि ताप पण गेला.
आणि डोक्याचा ताप, 4 लाखाचा ताप आहे डोक्याले. अंजली, गिरधारी लालने 4 लाख रुपये पाठवलेत. हाय बघ
चमत्कार झाला. गणगण गणात होते. महाराजांचीच लीला आहे ही. तीर्थप्रसाद घेतला आणि काम झालं. गणगण गणात होते.
गण गण गणात भूते, गण गण गणात भूते,
महाराज. माऊली, मले क्षमा कर आई माऊली, मले क्षमा कर. म्या मूर्ख होतो माऊली, महाविश्वास नव्हता. या अंजलीच्या दृढ श्रद्धेमुळे तुझी कृपा झाली, संकटाचं निवारण झालं माऊली, संकटाचं निवारण झालं. आता यापुढे कधीही मी तीर्थप्रसादाचा अवहेर करणार नाही माऊली. माऊली मला क्षमा कर माऊली, मला क्षमा कर माऊली, मला क्षमा कर.
महाराज अशीच कृपा असू द्याची.
गण गण गणात भूते. सुखान संसार करा, शुभम भवतु.
शरण तुझला shegaonच्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
बघता कायले, जेवाले वाडा ना, चला.
हो हो माऊली, चला.
चला.
गण गण गणात भूते.